इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईच शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्ती दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ऍक्वाची पाणी बॉटल काय विश्वास आहे तुम्हाला ज्या पद्धतीने प्रचार असं म्हटलंय नुसता मलाच नव्हे तर सर्व शिक्षक मतदारांना हा विश्वास आलेला आहे की या वेळेस इतिहास घडणार आहे आणि धोदो मतांनी त्या ठिकाणी माझ्या मागं शिक्षक बंधू मोठ्या संख्येने उभे राहणार आहे मागील निवडणुकीत पाहिलं तर पैठणी वाटपाचा किस्सा होता आता या निवडणुकीत नट कपडे पैसे हे वाटपाचं खूप चर्चा आणि आरोप होत आहेत काय सगळे शिक्षक उघड्या डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी बघता आहे समाज त्यांच्याकडे बघतो आहे आणि त्यांना त्याची कल्पना आहे त्याचं उत्तर फक्त ते निकालातून देऊ शकणार आहे आणि निकालातून योग्य ते उत्तर हे शिक्षक बांधव देतील अशी मला खात्री आहे काल काही ठिकाणी पैसे पकडले गेले ज्यासोबत तुमच्या नावाचे पॉम्पेट देखील होते हे पैसे जे आहेत ते विवेकचे असे आरोप केले जात आहेत किती रक्कम होती दोन लाखाच्या आसपास बघा ज्या वेळेस चोपन्न तालुके जवळपास पाच जिल्हे आठ खासदारकीचे कार्यक्षेत्र असतात त्यावेळेस त्या ठिकाणी मंडप टाकावं लागतं बुथवर त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायच्या असतील तर पैसे भरावं लागतात त्या ठिकाणी चहा पाण्यासाठी उभे असलेले कार्यकर्त्यांसाठी अनेक गोष्टींसाठी त्या ठिकाणी पैसे लागत असतात त्या अधिकृतरित्या माझ्या खात्यातून त्या ठिकाणी मी विड्रॉवल केलेले आहे आणि त्याच्यामुळं अशा कुठल्याही पद्धतीचं खरं तर हा बेबनाव कुठलेही मुद्दे स्वच्छ चारित्र असल्याकारणास्त त्यांना मिळालेले नसल्यामुळे ह्या पद्धतीचा दुर्दैव यायचं आहे की शासकीय यंत्रणेचा घरगडी गर असल्यासारखा वापर त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये झाल्याचं दिसून येत आहे पहिल्या दिवसापासनं तर शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी अगदी काल त्या ठिकाणी आमचे मालेगावचे प्रचारक प्रचार, प्रचार करणारे सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते त्यांच्या राहत्या ठिकाणी जाऊन धाड मारून दहा लोकांमागं साठ हजार रुपये सापडले आणि दिवसभर त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं अशा प्रकारे लोकशाहीचं एका प्रकारे गळा घोटण्याचं काम शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून दुर्दैवाने चालू आहे आणि त्यातल्या त्यात विशेषतः विद्यमान आमदारांचे पाहुणे असलेले मनमाडचे काही पोलीस अधिकारी आणि नंदुरबारचे त्यांचे वाई असलेले पी आय यांनी तर अगदी त्या ठिकाणी कायद्याची सर्व मर्यादा तोडून त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांवर जुलम त्या ठिकाणी केलेला आहे निश्चितपणाने हे सगळं उड्या डोळ्यांनी शिक्षक बघताय त्याचं उत्तर आश्रे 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 ते योग्य वेळी ते देतील कुठेतरी तुम्ही थेट प्रशासनावर देखील गंभीर आरोप करताय मुख्य मुख्यमंत्री शिवसेनेचे आहेत कुठेतरी सरकारकडून या सगळ्या गोष्टी घडून आणल्या निश्चितपणाने राज आश्रय असल्याशिवाय अशा पद्धतीच्या गोष्टी घडत नाही दुर्दैवाने हे घडताना या निवडणुकीमध्ये दिसतं आहे आपण बघितलं तर पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये बोगस मतदार बोगस डिग्र्या बोगस कॉलेजेस त्या ठिकाणी गुलामीची भाषा विरोधकांना पप्पू म्हणायचं अशा पद्धतीची निवडणुकीची पात्रता खालवली गेलेली आहे आणि त्याच्यामुळं हे सगळं दुर्दैव आहे ऐकून जर पाहिलं तर महाविकास आघाडी महायुती हे दोन आव्हान तुमच्यासमोर आहे मात्र तरी वर वरही महाविकास आघाडी महायुती असली तरी यातील जे पाच जिल्ह्यातील नेते आहेत अनेक ते तुमच्याबरोबर आहेत अशी माहिती आहे काय वाटते निश्चितपणाने समाजामध्ये जे कोणी राज्यकर्ते असतात त्यांचा हेतू एकच असतो की राजकारणामध्ये स्वच्छ चारित्र्याचे चांगले धडाडीचे योग्य दिशा देणारे समाजाला उमेदवार निवडून गेले पाहिजे आणि म्हणून काही पक्षांच्या चुकीच्या धोरणांमुळं त्या पक्षातील उमेदवारीवर असलेल्या नाराजीचा फायदा निश्चितपणाने मला सर्वपक्षीय असं एकही पक्ष एक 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 नाही सर्वपक्षीय सर्व शैक्षणिक शिक्षकांच्या संघटना या सगळ्यांचा मला मोठ्या संख्येने पाठिंबा त्या ठिकाणी भेटतो आहे तुमच्याच मतदारसंघातील महायुतीचे जे आमदार आहेत त्यांचा पाठिंबा मिळाला आहे का नाही त्यांचा पाठिंबा मिळालेला नाही उलट या सगळ्या वाटपाच्या मोहिमेमध्ये त्या ठिकाणी त्यांचा देखील सहभाग होता असं मला काही शिक्षक बांधवांनी सांगितलं दुर्दैवाने त्याचा देखील निकाल येत्या काही दिवसामध्ये आमच्या तालुक्यातील जनता लावतील ज्या पद्धतीने तुम्ही भाजपमध्ये आहात तुम्ही जी ही जी भूमिका घेतली अपक्ष लढण्याची तुमच्या मातोश्री देखील तुमच्या प्रचारामध्ये दिसून आल्यात भाजप कुठेतरी तुमच्यावर कारवाई करेल अशी शक्यता आहे कसं बघा लोकहितासाठी अनेकदा निर्णय घेतलेले आहे आमच्या मातोश्री भाजपच्या आमदार असताना पहिल्याच अधिवेशनामध्ये पायऱ्यांवर बसून सरकारविरुद्ध पाण्यासाठी निळवंड्यासाठी त्या ठिकाणी त्या सरकारविरुद्ध घोषणा देऊन भांडल्या त्याच्यामुळे इश्यू बेस्ड पॉलिटिक्स किंवा विषयानुरूप राजकारण करणारे आम्ही मंडळी आहोत त्या उलट माझा प्रतिप्रश्न असा आहे की महाविकास आघाडीमध्ये असलेले नरेंद्र दराडे कोणाचा प्रचार करत आहे त्यांचे भाऊ जे महायुतीतून उभे आहेत त्यांचा का महाविकास आघाडीतल्या उमेदवाराचा हा मला तुम्हाला प्रतिप्रश्न आहे कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तेच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा